सुंदर मुलींशी मजा मारण्याच्या इराद्यानं जर तुम्ही गोव्यात येत असाल तर सावध व्हा कारण गोव्यासारख्या सुसंस्कृत राज्यात अशा गोष्टींना थारा दिला जात नाही तुम्ही मुलीच्या आशेनं गोव्यात आलात तर तुमची लूट नक्कीच होईल याचा अनुभव नुकताच गुजरातच्या पर्यटकाने घेतला आहे या पर्यटकाला तब्बल अठ्ठेचाळीस हजार रुपयांना लुटण्यात आलं आहे काय आहे प्रकार पाहूया सविस्तर वृत्तांत गोव्याला भारताचा स्वर्ग म्हटलं जातं मौजमजा आणि मस्ती करण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे म्हणूनच गोव्याला देशविदेशातील पर्यटकांची पहिली पसंती असते इथले निळेशार समुद्र किनारे आणि किनाऱ्यावर धडकणाऱ्या फेसाळ लाटा मनाचा थकवा पूर्णपणे घालवतात नारळाची उंच झाडं आंबा काजूच्या बागा आणि त्यातून जाणाऱ्या रस्त्यावरून प्रवास करताना मनाला वेगळाच आनंद मिळतो याच्याच जोडीला स्वस्तात मस्त मद्य आणि मासे जिभेला तृप्त करतात पण हा आनंद सोडून काही जण मुलींचा शोध घेत येतात आणि इथंच त्यांच्या आनंदावर विरजण पडतं असंच विरजण गुजरातच्या एका पर्यटकाच्या आनंदावर पडलं आहे गुजरातमधील भाविन पटेल पर हे पर्यटक तीस मे रोजी गोव्यात पर्यटनासाठी आले होते त्यांना एकतीस मे रोजी मुलींचं आमिष दाखवून एका रेस्टॉरंटमध्ये नेण्यात आलं आणि तिथंच त्यांना तब्बल अठ्ठेचाळीस हजार रुपयांना गंडवण्यात आलं या प्रकारानंतर त्यांनी स्थानिक पत्रकारांना याची माहिती दिली आणि ही बातमी सोशल मीडियावर झळकू लागली कळंगूट पोलिसांनी लगेच याची दखल घेत दी कॅफे अवरुबा या रेस्टॉरंटच्या दोघा कामगारांना अटक केली यामध्ये मध्य प्रदेशच्या वरुण प्रजापती आणि ओडिशाच्या चंदन घडाई यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पटेल यांचा, यांचा संवाद प्रसारमाध्यमान व्हायरल झाल्यानंतर कळंगूट पोलिसांनी त्यांच्याशी संपर्क साधला त्यांना पोलीस स्थानकात बोलावून तक्रार नोंद करून घेतली त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन दोघांना अटक केली आता पुढील तपास पोलीस उपअधीक्षक विश्वेश करपे निरीक्षक जितेंद्र नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक हरीश वायंगणकर करत आहेत हम या गोवा पे तीस तारीख तीस तारीख उतरे जाते रूमपे गे रूम पे, पे मेने ही नहीं था बुकिंग नहीं था लेकिन वो राजस्थान जो बंदे थे मेरे पास में वो बोला चलो सर हम साथ में ले जाते आपको ठीक है ऐसे करके साथ में ले गए रिसोर्ट गए रिसोर्ट से हम बाघा भी घूमने गए घूमने गए तो गली में रात को जाते थे साढ़े आठ बजे तो एक बंदा मिला तारीख को नहीं इकतीस तारीख को इकतीस तारीख को नाइट में एक बंदा मिला और ऐसे बोला कि एक चीज चाहिए तो चलो मैं दिखाता हूँ उधर अंदर ले बोलते हैं चलो चलो दिखाओ तो हमने ऐसा सोचा क्या है क्या नहीं हमने देखा तो अंदर ले गए अंदर लेके ऐसे लड़कियाँ दिखाई हमको ऐसी दस से पंद्रह लड़कियाँ थी बोलते जो करना है आपको इसके साथ सेक्स करना है तो आपको आठ हज़ार रुपये लगेगा और आपको चार घंटे लगेंगे चार घंटे के लिए आठ हज़ार रुपये देगा ऐसे करके अंदर जाने दिया अंदर जाके बाहर निकल गए हम लोग तो पीछे पीछे आया बोलता है इधर नहीं आगे बताता हूँ मैं तो आगे ले गया आगे हमारे पास लोकेशन है उस जगह का नाम पता नहीं है लेकिन लाइव लोकेशन मैंने एक फैन को भेजा है आगे लेके गए उधर आठ हज़ार रुपये स्कैनर डलवाया बात है आठ हज़ार ही नके हुए थे स्कैनर डलवाया स्कैनर डालने के बाद उसने बीस हज़ार रुपया और डलवाया डिपॉजिट डिपोजिट डालने के बाद एक लड़की आई अंदर जैसे ही एंट्री हुई अंदर आके तुरंत उसने सोलह हज़ार का मेरे साथ से ड्रिंक दिया और बाद में चार हज़ार कैश लिया और बोलते हैं कि इधर से निकल जाओ ऐसा कुछ होता नहीं है और मार डालेंगे मार डालेंगे ऐसे धमकी दी थी और इधर से निकल जाओ कुछ नहीं मिल रहा बाहर गया डिपोजिट लेने तो बोलते कुछ नहीं मिलता इधर से निकल जाओ आओ रो जाओ गोवा में क्यों आया हो ऐसे बोल के निकाल दिया मेरे पास कुछ भी नहीं है अभी मैंने दूसरों से तीन हज़ार रुपये कैश लिए और बस घर जा रहा हूँ पुलिस कंप्लेन करने को मैंने सोचा था लेकिन इधर कोई बेचैन नहीं है इसलिए कौन सा सपोर्ट ले होटल को बोला तो होटल वाले ना बोलते हैं हम बीच में नहीं पड़ेंगे बस यही निवेदन है आप गोवा पुलिस से क्या कहना चाहते हैं गोवा पुलिस से मैं यही कहना था तुरंत उसकी एक्शन ले उनसे से उनसे से आजकल जब मैं बोल रहा हूँ मैं भी सिविल अहमदाबाद में मैं जॉब कर रहा हूँ और फ्री ऑफ सेवा ही कर रहा हूँ हम लोग उधर भी पुलिस है प्रोटेक्शन देती है और इधर भी गोवा पुलिस से निवेदन करता हूँ टूरिस्ट ऐसा नहीं हो फ्रॉड जैसा काम और गोवा पुलिस को तात्कालिक एक्शन लेने को बोलता हूँ दरम्यान बागा कळंगूट इथं गुजरातच्या पर्यटकाची लुबाडणूक केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवून रेस्टॉरंटच्या दोघा कामगारांना अटक करण्यात आली आहे घटनेचा सविस्तर अहवाल कारवाईसाठी उपजिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात येईल अशी माहिती उत्तर गोव्याचे पोलीस अधीक्षक अक्षत कौशल यांनी दिली आहे एकंदरीत प्रकार पाहता गोव्यात येऊन मुलींच्या शोधात असाल तर वेळीच सावध व्हा ही महत्त्वाची बातमी लाईक आणि शेअर करा तसंच गोव्यातील नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉटनेट या संकेतस्थळाला भेट द्या